डॉ. शामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी जुन्नर पूर्व मंडलाच्या वतीने प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं महानिर्वाण दिन आहे आणि त्यानिमित्तानं आपण सगळे त्यांना अभिवादन करण्यासाठी जमलेलो आहोत. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जीचा जन्म 6 जुलै 1901 रोजी झाला आणि त्यांचा महानिर्वाण दिन हा 23 जून 1953 रोजी झालेला आहे. आपल्या पहिले मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे वित्तमंत्री होते आणि आज जो काही हिंदुत्व आहे तो श्यामाप्रसाद मुखर्जीच्या प्रेरणेने हा हिंदुत्व चाललेला आहे. अशा या महान नेत्याला आपण आज अभिवादन करत आहोत.